आज मी आलोय अ, आज मी आलोय मोसमात पोरगी बघायला. थोड्याच वेळात आता मी जातोय मामाच्या घरी. त्याच्या अगोदर मी दोन तीन डझन अ, पोरगी बघितल्या होत्या, पण एकीनं पण पसंत केलं नाही. आता आलोय मामाच्या गावी, जातो मामाच्या घरी. चला. अरे नाही नाही, हे नाही. हा हे मामा, ओ मामा, मामा, ओ मामा. मामा वाटत गचकला की काय? गचकू नको, पोरगी दे मग काय ते गचक. मामा, ओ मामा. आता वाटतं दुसऱ्या आवाजात काढायलाच पाहिजे. मामा पोरगी दे ना, मामा पोरगी दे ना.
अरे कोण तो बोंबलते एवढा जोरात?
अरे मी हौशीचा मावश्या.
काय काम आहे?
अरे तुम्हीच तर बोलावलात पोरगी बघायला, त्या बाबल्याजवळ निरोप दिलात.
मीच सांगितलेला.
बोलवा पोरगीला.
हा बोलव.
चालू कर.
हॅलो, हा बोलवतो.
हा.
भागू ए भागू, भागू ए भागू.
भागू भागू.
छी, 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 छी.
हॅलो.
अरे ती माझी बायको आहे.
मग माझी कुठे आहे?
हॅलो.
अव ह्यो कोण?
अरे आपलं जावई केळवली.
खय राहता? आपली तर पोरगी मुंबईवाल्याक देणार होता ना.
नाही, आपण गावात गावालाच पोरगी द्यायची. गावाची पोरं चांगली असतात. आपण कुर्ला टू वेंगुर्ला बघितलेला आवला. मुंबई सगळी माणसं मुंबईत जातात आणि मुंबईचा फॅक्टरी फॅक्टरीचं फक्त दूरच घेऊन येतात. आता आपण पोरगी फक्त ह्यालाच द्यायची.
हा हा. अहो मामा, पोरगीला बोलवा, लय अर्जंट आहे.
हा, बोलवतो.
बोल, जवळ जवळ. शकू.
शकू, ए शकू, शकू, ए शकू.
शकू, हे काय?
तिचं नाव शकुंतला आहे. मी तिला लाडाने शकू म्हणतो.
बोलवा बोलवा बोलवा. हॅलो, अतिच सुंदर, खूपच छान, अतिच सुंदर.
मी एकविसाव्या शतकातील मुलगी. मला धुणं धुणं, भांडी घासणं, झाडू मारणं तर अजिबातच येत नाही. तुला येतं का?
जेव्हा येत.
हा, येतं, पण चणचणीत पाहिजे. हुंडा मात्र एक रुपया मिळणार नाही. लग्न कोर्टात होईल. किती जरी केलं तरी माणसांना तोडच.
अहो मामा,
पोरगी सांगते तेच खरं.
चालेल चालेल, पण माझे दोन शब्द ऐकून घ्याल?
हा.
अं, आता गाणं अजून सांगतो.
हा, सांगा.
फक्त पोरगी मामा, फक्त पोरगी द्या मला.
अहो पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, पैसा देणं घेणं पटत नाही मनाला. अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला.
हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला.
अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला.
सात रुपये जाऊ घ्या.
पोरगी तुमची रूपान देखणी, पोरगी तुमची रूपान देखणी, हिऱ्याची हिरगणी जणू चंद्राची चांदणी. वाटत असेल शोभावी राजाची राणी, वाटत असेल शोभावी राजाची राणी, तरी एकच गोष्ट मामा तुम्ही ठेवावी ध्यानी. अहो पंधरा तोळ सोन्याचे दागिने द्या तिला, पंधरा तोळ सोन्याचे दागिने द्या तिला. अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. अन हुंडा नको.
आपण आपल्या वर्गात आहोत. ह्याच वर्षी.